सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय नववा भाग सातवा आणि ओवी संख्या आहे तीनशे एक ते तीनशे पन्नास. लाटा या जलरूप असून त्या जलाशिवाय वृक्षादिकांप्रमाणे सुकून जात आहेत. तसेच प्रकाशरूप ही सूर्यकिरणे ती दिव्याशिवाय पाहू शकत नाहीत. त्याचप्रमाणे सर्व प्राणी मद्रूप असून त्याच आपण भगवद्रूप आहोत असे वाटत नाही. हे केवढे आश्चर्य आहे पहा. हे सर्व जग आत बाहेर माझ्याच रूपाने ठेचून भरलेले आहे. जग हे केवळ माझेच ओतलेले आहे, परंतु कसे दुर्दैव त्यांच्यावर ओढवले आहे की ते मीच, देवच नाही असे म्हणतात. परंतु अमृताचा आडात पाहावे आणि आपण आपल्याला काठावर का काढावे? परंतु जे ते ज्याला अप्राप्त आहे अशालाच असेच होते, त्याला काय करावे? अर्जुना, एका घासभर अन्नाकरता एक आंधळा रस्त्याने धावत असताना चिंतामणी रत्नाला ठेच लागून अडखळला, पण तो आंधळा होता म्हणून त्याने तो चिंतामणी लाथेने उडवला. त्याप्रमाणे जेव्हा जीवाला ज्ञान सोडून जाते त्यावेळची जीवाची वरील आंधळ्यासारखी अवस्था होते. पण म्हणून जे काही करावे ते ते ज्ञानाशिवाय केल्यासारखे होत नाही. आंधळ्याला जर गरुडाचे पंख असले तर त्याला ते कोणत्या उपयोगाला पडतील? त्याप्रमाणे ज्ञानाशिवाय सत्कर्माचरणाचे श्रम केले असता व्यर्थ जातात. तीन वेद जाणणारे, यज्ञामध्ये सोमपान करणारे व तेणे करून पाप नष्ट झालेले याज्ञिक हे यज्ञांनी माझे यजन करून स्वर्गगती मागतात. पुण्याचे फल असा जो देवेंद्राचा लोक तो प्राप्त करून ते मग त्या स्वर्गलोकी दिव्य असे देवांचे असे भोग भोगतात. पहा अरे अर्जुना, आश्रमधर्माच्या आचरणाने विहित मार्गाला जे आपणच कसोटी होतात, ज्यांच्या आचरणावरून वागण्याचा विधी कळतो, असे ज्यांचे आचरण उत्तम असते ते सहज लीलेने यज्ञ करावयास लागले असता तिन्ही वेद आपली मान डोलावतात व त्यांच्या पुढे ती यज्ञक्रिया आपल्या फलासह मूर्तिमंत येऊन उभे राहते. याप्रमाणे जे यज्ञात सोमरसाचे पान करणारे यज्ञकर्ते आहेत आणि जे आपण स्वतःच यज्ञमूर्ती झाले आहेत त्यांनी यज्ञापासून होणाऱ्या त्या पुण्याच्या नावाने वास्तविक पापाचा लाभ पदरात पाडला असे समज. कारण की त्यांनी ऋग्वेदादी तिन्ही वेदांना जाणून शंभरपर्यंत यज्ञ करून माझे आराधन केले असता मला अजिबात विसरून ते स्वर्गच पसंत करतात. कल्पवृक्षाच्या खाली बसून अभागी पुरुष भीक मागण्याच्या झोळीला गाठी मारतो आणि मग अर्जुना, तो अभागी पुरुष ज्याप्रमाणे भीक मागावयास निघतो त्याप्रमाणे शंभर यज्ञ करून त्यांनी माझे आराधन केले आणि मग ते स्वर्गातील सुखांची इच्छा करू लागले. आता हे पुण्य आहे का? तर खरोखर हे पाप नव्हे काय? म्हणून माझी प्राप्ती करून प्राप्ती करून न घेता स्वर्गाची प्राप्ती करून घेणे हा अज्ञानी लोकांचा पुण्यमार्ग आहे. ज्ञानी लोक या मार्गाला विघ्न व नाश म्हणतात.
सहज विचार करून पाहिले तर नरकाच्या दुःखाकडे दृष्टी देऊन स्वर्गाला सुख हे नाव आले आहे. वास्तविक पाहिले असता अर्जुना, निर्दोष असा जो त्रिकालाबाधित आनंद ते माझे स्वरूप आहे. अर्जुना, माझ्याकडे येत असताना माझ्या स्वरूपापासून भलतीकडे नेणाऱ्या स्वर्ग व नरक या दोन प्रकारच्या आडवाटा आहेत, त्या चोरांच्या आहेत. पुण्यरूप पापाने बाहेरून दिसायला पुण्य व आतून भरलेले पाप, पापरूप पापाने नरकाला जाणे होते. मग माझी प्राप्ती ज्याने होते ते शुद्ध पुण्य होय. आणि अर्जुना, सर्व प्राणी माझ्या स्वरूपामध्ये असताना ज्या कृत्याने मी परमात्मा दुखावला जातो त्या कृत्याला पुण्य असे म्हटले तर जीवा जडणार नाही का? परंतु या प्रसंगी हे आता राहू दे. अर्जुना ऐक, याप्रमाणे ते यज्ञकर्ते वस्तुतः माझी आराधना करतात, पण स्वर्गातील दिव्य पदार्थांच्या भोगाची याचना करतात. मग मी ज्याच्या योगाने प्राप्त होत नाही असे जे पापरूप पुण्य आहे त्याच्या योगाने मिळालेल्या योग्यतेने ते स्वर्गाला जातात. ज्या स्वर्गात न मरणेपणा हेच सिंहासन आहे, ऐरावत हत्तीसारखे वाहन आहे व राजधानीची जागा अमरावती नगर आहे, ज्या स्वर्गात अणिमा लघिमा इत्यादी महासिद्धींची भांडारे आहेत, अमृताची कोठारे आहेत व ज्या गावात कामधेनूंचे कळप आहेत, ज्या स्वर्गात देवसमुदाय चाकर होऊन सेवा करतो, जेथे तिक जिकडे तिकडे चिंतामणी नावाच्या रत्नांच्या जमिनी आहेत व जेथे करमणुकीसाठी केलेले बगीचे कल्पवृक्षांचे आहेत, जेथे गंधर्वाची गाणी हीच गाणी आहेत व जेथे रंभेसारख्या सुंदर अप्सरा नाचणाऱ्या आहेत आणि विलास करण्याकरता ज्या स्त्रिया आहेत त्यात मुख्य उर्वशी आहे. जेथे शय्यागृहात मूर्तिमंत मदन सेवा चाकरी करतो, ज्या ठिकाणी प्रत्यक्ष चंद्र आपल्या अमृतमय किरणांनी सडा सम्मार्जन करतो व वाऱ्यासारखा चपळ जासूद जेथे म्हटलेले काम करण्यास तयार आहे, देवगुरु बृहस्पती स्वतः ज्यामध्ये मुख्य आहेत असे आशीर्वाद देणारे व कल्याण इच्छिणारे ब्राह्मण जेथे आहेत व जेथे पंक्तीला देवमंडळींचे समुदाय आहेत, ज्या ठिकाणी घोडेस्वार लोकपालांच्या पूर्वादी दिशांचे स्वामी बरोबरीचे आहेत, जेथे उच्चैश्रवा नावाच्या इंद्राचा घोडा पुढे चालतो, हे फार वर्णन करणे पुरे. याप्रमाणे इंद्राच्या सुखाहीसारखे ते भोग यज्ञकर्त्याच्या पदरात जेथपर्यंत पुण्याचा अंश असतो तेथपर्यंत भोगतात. तो विशाल स्वर्ग लोक भोगल्यावर पुण्य क्षीण झाले म्हणजे ते मर्त्यलोकी प्रवेश करतात. विषयांची इच्छा धरून तीन वेदांनी सांगितलेल्या फलरूपी धर्माला अनुसरून कर्ममार्ग आचरण करणाऱ्यांना या प्रकारे जाणे येणे जन्म मृत्यू प्राप्त होते. मग त्या पुण्याने प्राप्त झालेला दर्जा नाहीसा झाला की त्याबरोबरच यज्ञकर्त्यात असलेले इंद्राच्या ऐश्वर्याचे तेज कमी होते आणि मग ते मृत्यूलोकाला परत येऊ लागतात.
ज्याप्रमाणे वेश्येच्या नादात पैसा नाहीसा होतो, मग तिच्या दारास हात लावण्याचीही सोय राहत नाही, त्याप्रमाणे पुण्याची पुंजी सरलेल्या यज्ञकर्त्याची स्थिती लज्जास्पद आहे, त्याचे काय वर्णन करावे. याप्रमाणे ज्यांनी पुण्याच्या जोरावर स्वर्गाची हाव धरली ते नित्य जवळ असणाऱ्या मला चुकले आणि त्यांचे अमरपणाही व्यर्थ गेले. आता त्यांना पूर्वीचा मृत्यूलोक पुन्हा प्राप्त झाला. आईच्या पोटरूपी गुहेत नरकाच्या उकळीतील थरात नऊ महिनेपर्यंत उकळून पुन्हा पुन्हा ते जन्माला येऊन मरतात. अर्जुना, स्वप्नामध्ये द्रव्याचा ठेवा सापडतो, पण जागे झाले असता तो सर्व नाहीसा होतो. त्याप्रमाणे वेद जाणणाऱ्या यज्ञकर्त्याचे स्वर्ग सुख समजावे. ज्याप्रमाणे धान्य टाकून नुसता कोंडा उफाणावा, त्याप्रमाणे अर्जुना, मला जाणले नाही तर प्रत्यक्ष एवढा वेद तरी तो व्यर्थ होतो. म्हणून एक मला सोडले तर तीनही वेदांनी सांगितलेले धर्म निरर्थक ठरतात. यास्तव अर्जुना, मला जाणून मग दुसरे जरी काही जाणले नाहीस तरी तू सुखी होशील. एकनिष्ठेने माझे चिंतन करणारे जे जन माझी उपासना करतात त्या सतत माझ्या ठिकाणी चित्ताने युक्त असलेल्या जनांचा सायुज्य अथवा मत्सेवा यापैकी पाहिजे असेल त्या गोष्टीचा योग, अप्राप्त वस्तूची प्राप्ती व क्षेम प्राप्त वस्तूचे तक्षण मी करतो. जे सर्व प्रकारच्या वृत्तीसहित चित्ताने मला उकते विकले गेले, ज्याप्रमाणे मातेच्या गर्भातील मूल कोणत्याही व्यवहाराला जाणत नाही, त्याप्रमाणे माझ्याशिवाय दुसरे काही ज्यांना बरे वाटत नाही आणि पहा, ज्यांनी आपल्या जगण्यास माझेच नाव ठेवले आहे, ज्यांना माझी सेवा करण्यातच आपल्या जीविताची सार्थकता वाटते, याप्रमाणे एकनिष्ठ चित्ताने माझे चिंतन करत असता जे माझी उपासना करतात त्यांची सेवा मीच करतो. ते ज्या क्षणात एकनिष्ठ होऊन माझ्या मार्गाला लागले, मला भजावयास लागले, त्याच वेळेला त्यांच्या संबंधाच्या काळजीचा बोजा माझ्यावर येऊन पडला. मग जे जे म्हणून त्यास करावयाचे असते ते ते सर्व मलाच करावे लागते. जसे पंख न फुटलेल्या पिलांच्या जीवित्वाचे पक्षीण जगते, आपली तहान भूक काही न जाणता लहान मुलाला जे हितकर असेल ते आईलाच करणे भाग पडते, त्या मुलाप्रमाणे जे मला अंतःकरणपूर्वक भजले त्यांचे काहीही करण्यास मी लाजत नाही. त्यांना जर माझ्या एकरूपतेची इच्छा असेल तर तीच त्यांची आवड मी पूर्ण करतो, किंवा ते माझ्या सेवेची मागणी करतील तर आम्हा दोघांमध्ये प्रेम घालतो, म्हणजे मी माझ्याविषयीचे त्यांना प्रेम देतो. याप्रमाणे जो जो हेतू मनात धरतात तो तो मी त्यांच्या पुढे पुढे होऊन त्यांना द्यावयास लागतो आणि दिलेल्याचे रक्षणही मीच करतो. ज्याच्या सर्व वृत्तींना मीच एक आश्रय आहे, त्यास नसलेला इच्छित पदार्थ देणे व दिलेला पदार्थ जतन करणे हे सर्व अर्जुना मलाच करावे लागते. जे श्रद्धेने युक्त असलेले भक्त माझ्याहून अन्य देवतांची अन्य म्हणून उपासना करतात ते देखील हे अर्जुना अज्ञानामुळे विधी सोडून पण माझीच पूजा करतात. आता सांगितलेल्या संप्रदायाखेरीज इतर जे संप्रदाय आहेत ते सर्वच समान असणारा तो जो मी त्या मला जाणत नाहीत व ते अग् अग्नय इंद्राय सूर्याय सोमाय स्वाहा असे म्हणून यज्ञ करतात. ते त्यांनी इंद्रादिकांच्या भावनेने केलेले भजन निश्चय करून माझेच भजन होत असते, कारण की या सर्व रूपांनी मीच एक आहे. पण तो त्यांचा भजन करण्याचा संप्रदाय सरळ नसून वाकडा आहे. अर्जुना, पहा, झाडाच्या फांद्या आणि पाने ही एकाच बीजापासून झालेली नसतात काय? परंतु पाणी घेणे हे मुळाचे काम असल्यामुळे पाणी मुळालाच घातले पाहिजे. किंवा दहा इंद्रिय आहेत आणि जरी ती एकाच देहात आहेत आणि त्यांनी भोगलेले विषय एकाच ठिकाणी भोगत्याला जाऊन पोचतात, असे जरी असले तरी उत्तम पक्वान्न करून कानात कसे भरावे, फुले आणून ती डोळ्यांवर कशी बांधावी, त्या ठिकाणी पक्वान्ने ही तोंडानेच खाल्ली पाहिजेत, जो वास तो नाकानेच घेतला पाहिजे, त्याप्रमाणे माझे भजन माझ्या भावनेनेच करावे. अर्जुना, दुसरे कित्येक भक्त जे मला न जाणून भजन करतात ते त्यांचे भजन व्यर्थ भलत्यास भलते असे होते. याकरता माझे भजन कर्म ज्या ज्ञानाने होते त्या ज्ञानाची दृष्टी स्वच्छ पाहिजे. तर मंडळी, पुढील आठव्या भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.